नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेत्री nivedita saraf यांच्याबद्दल काही न ऐकलेल्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री nivedita saraf सध्या फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटामुळे खूपच चर्चेत आहेत. हेमंत ढोमे दिग्दर्शित फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटात nivedita saraf या महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. 24 जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटात nivedita saraf यांच्यासह अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, मिताली मयेकर, क्षिती जोग, राजश्री भावे, राजन भिसे असे अनेक कलाकार पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने अलीकडेच त्यांनी एक मुलाखत दिली. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेविषयी भाष्य केले आहे. nivedita saraf यांना विचारण्यात आलं की लाडकी बहीण योजना यावर खूप चर्चा झाली आहे. बहिणींनी सरकारच्या पदरात मापही टाकलं आहे. तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? यात काय सुधारणा कराव्याशा वाटतात का? यावर nivedita saraf म्हणाल्या, नाही, मला असं वाटतं ही चांगलीच योजना आहे. गरजूपर्यंत आपलं सरकार पोहोचलंय, त्यासाठी त्या सगळ्या भावांचे आभार ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. पुढे त्या म्हणाल्या, मला असं वाटतं नुसते पैसे देण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं कसं राहता येईल, सक्षम कसं होता येईल हे जास्त महत्त्वाचे आहे. माझ्या आईचं नेहमी म्हणणं असायचं, कुठलंही दान सत्पात्रे असावं, मग ते तुमच्या प्रेमाचं असेल, ज्ञानाचं असेल. त्याबरोबरीने मला असं वाटतं की नुसते पैसे देऊन प्रश्न सुटतील असं वाटत नाही, कारण एकदा पैसे हातात आले की ते खर्च होऊन जातात. त्यामुळे आता महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं हे खूपच गरजेचं आहे. सध्या nivedita saraf या आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत शुभांगी हे पात्र साकारत आहेत. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.